AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
गणपती व गौरीचा इतिहास तरुणांमध्ये रुजवण्याचे काम नक्कीच होईल. हबप ढुमरे महाराज. गणेशोत्सव व गौरीचा उत्सव एक सामाजिक एकात्मतेचा संदेश. गणेश उत्सव आणि गौरी उत्सव हे सण सामाजिक एकात्मतेचा संदेश देणारे असल्याचे ठळकपणे समोर आले आहे. गणेश उत्सवाच्या काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील प्रसिद्ध आरोग्य अधिकारी डॉक्टर जालिंदर भोर यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. या कार्यक्रमात हरिभक्त पारायण चंद्रकांत डुंबरे महाराजांनी उपस्थित राहून उत्सवाच्या पारंपरिक महत्त्वाबाबत विचार मांडले. त्यांनी सांगितले की सण उत्सव केवळ धार्मिक नसून सांस्कृतिक एकतेचा संदेश देणारे आहेत. गणेशोत्सव एक सामाजिक एकात्मतेचा सण. गणेशोत्सव आणि गौरी उत्सव हे महाराष्ट्रातील प्रमुख सण असून या सणामध्ये समाजातील विविध गटातील लोक एकत्र येतात. एक गाव एक गणपती ही ग्रामीण भागातील परंपरा या सणाच्या निमित्ताने रूढ झाली आहे. शहरी भागातही हा सण सर्व वयोगटातील लोकांना एकत्र आणतो आणि विचारांची देवाणघेवाण घडवून आणतो. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेली ही परंपरा आज देशभरात तसेच परदेशातही साजरी केली जाते. डुमरे महाराजांचे विचार आणि मार्गदर्शन. माळशेज नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि हरिभक्त परायण चंद्रकांत डुमरे महाराज यांनी गणेश उत्सवाच्या महत्त्वावर भाष्य केले. गणेशोत्सव काळात तरुण पिढी विविध सांस्कृतिक उपक्रम राबवते, ज्यामध्ये पारंपरिक खेळांनाही प्रोत्साहन दिले जाते. लेझिमसारख्या खेळांनी उत्सवाला एक नवीन रंगत येते, असे त्यांनी सांगितले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निकटवर्तीय डॉक्टर जालिंदर भोर यांच्या निवासस्थानी गणपती दर्शनावेळी उपस्थित असलेल्या ढुमरे महाराजांनी सांस्कृतिक वारसा आणि परंपरेचे महत्त्व नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याची गरज अधोरेखित केली. यावेळी अनेक मान्यवरांसह महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, माळशेज नागरी पतसंस्थेचे अध्यक्ष उत्तमराव कानवडे, लेखापरीक्षक नरेंद्र सावंत उपस्थित होते. कोकणातील गणेश उत्सवाची खासियत. कोकणातील गणेश उत्सव हा विशेषतः मोठा उत्सव मानला जातो. डुंबरे महाराजांनी या उत्सवाच्या वैशिष्ट्यावर प्रकाश टाकताना सांगितले की गणेश उत्सव हा कोकणात दसऱ्या आणि दीपावलीपेक्षा मोठा सण मानला जातो. यावेळी सगळे कुटुंब सदस्य एकत्र येतात.